कंडक्टर ड्रायव्हरची ही बॅग आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता ही दारूचा पूर्ण खंबा. आणखी आहे का यामध्ये? आणखी हे बघू शकता, हे पूर्ण देशी दारूची जी बॉटल आहे. बरं, काय घडलं होतं नेमकं?
नेमकं म्हणजे आता दारू पिऊन गाडी ठोकली.
दारू पिऊन गाडी ठोकली का?
हो, हो.
कधी घडले हे?
आता हे अर्धा तास झाला.
प्रवाशासोबतच हुमतुमीवर आले होते ते.
म्हणजे कसं हुज्जतबाजी करत होते,
हुज्जतबाजी करे, बोलू नका, बिलकुल चुप राहा म्हणे, चुप राहा म्हणे, नाही तर उतरा म्हणे खाली, तुमचे पैसे वापस देतो म्हणे.
म्हणजे असं अरेरावी मध्ये करत होते.
हो, अरे रावी करत होते.
वर्धेपासून निघाले ते तेव्हापासूनच दारू पिऊन होते आणि इकडल्या तिकडे गाडी नेत होते.
बरं,
एकदा दोनदा आम्ही त्यांना म्हटलं तर ते ऐकत नव्हते आम्हाला आणि आमच्यावर दमदाटी करत होते, आमच्या आईवडिलांवर, यांच्यावर.
हम्म हम्म
आणि गाडी तो जो चालवत होता ना आता, त्याचा तो दोन्ही हात सोडून स्टेअरिंगचे असा असा नाचत होता तिथे या स्टेअरिंगवर.
म्हणजे ड्रायव्हर व्यक्ती जो आहे तो नाचत होता.
हा तिथे. आणि आमचे पण मग दुसरा चालवत होता तर आमचे पूर्ण फोटो घेतले त्यांनी, बायांचे फोटो घेतले.
अगदी दोन दिवसानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशी हा सण साजरा होतो. ठिकठिकाणाहून पंढरपूरसाठी जे warkari संप्रदायातील आणि जे vitthal bhakt आहे ते मोठ्या प्रमाणावर पंढरपूरच्या वारीसाठी जातात. परंतु ज्या लालपरीवर सामान्य व्यक्ती विश्वास करतो, आज त्याच लालपरीमध्ये एक हृदयविदारक अशी घटना घडलेली आहे. ज्या लालपरीवर सामान्य व्यक्ती विश्वासाने प्रवास करतो की एक सुखकर प्रवास आपल्याला मिळेल, परंतु तशी शाश्वती कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी जाताना आपणास दिसत आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रात्रीचे अकरा वाजलेले आहे. वर्धेची एक गाडी आहे, ती गाडी चक्क पंढरपूरला जात होती, परंतु आपल्या pusad येथील जे पी एन कॉलेज आहे, स्वर्गवासी सुधाकररावजी नाईक चौक यांच्या बाजूलाच ही गाडी, या गाडीमधील जे ड्रायव्हर कंडक्टर होता हा पूर्णतः नशेत होता आणि त्याच्यामुळे ही गाडी, त्या गाडीचे संतुलन बिघडले आणि कुठेतरी रस्त्याच्या काठाला येऊन ती भिडली. आता मी संपूर्ण जेही पॅसेंजर आहे, पॅसेंजर यांची संपूर्ण मुलाखत घेणार, कुठून प्रवास करत होते, कशा प्रकारे प्रवास करत होते, हे संपूर्ण बाब आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर आणणार. सर्वप्रथम मी गाडी वाचून दाखवतो. वर्धा विभाग पंढरपूर यात्रा, गाडीचा नंबर एम एच चौदा बी टी छेचाळीस शहात्तर. ही वर्धा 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 डेपोची गाडी आहे आणि ती आपल्या वर्ध्यावरून पंढरपूरला जात होती. आता हा बाळ आहे, हा चिमुकला सुद्धा बघून घ्या, याच बसमध्ये तो प्रवास करत होता, कुठेतरी विठ्ठलाच्या भेटीला जात होता, परंतु अनुचित एक कुठेतरी मोठी अनुचित घटना घडत होती, परंतु ती दुर्दैवाने टळली. बाळा, तुझं नाव सांग.
शंतनू वायगाव.
राहणार अ, वायगाव कुठे येते? अ, या ना समोर आजी, या ना. अ, शेलू कुठे येते आजी?
हो हो हो.
वर्ध्यामध्ये का? बरं बरं, तुमचं नाव पूर्ण?
ताई सुधाकर भगत.
बरं बरं, अ, या ना थोडं उजेडात या ना, असं समोर या. बरं, अ, तुम्ही वर्ध्यापासून प्रवास करत होते पंढरपूरसाठी, बरोबर आहे?
हो.
तर आजची घटना कशा प्रकारे घडली, नेमकी नेमकं काय झालं?
हे गाडी उसरली.
उसळली? कुठे उसळली?
दोन तीन ठिकाणी.
दोन तीन ठिकाणी.
हो.
कशामुळे उसळली?
अं, काय माहित आता.
बरं बरं, आम्ही असं ऐकलं की जे ड्रायव्हर कंडक्टर होता तो दारू पिऊन होता. अ, तुम्ही तसं बघितलं का काही?
हो.
बरं, आता जे मुलगा आहे, बाळा तुझं वय किती आहे?
सातवीच आहे की यंदा.
सातवीत, समजा अ, सहा आणि सात तेरा वर्ष, तेरा चौदा वर्षाचा हा मुलगा आहे. आणि ही जी घटना आता थेट आपण जी बस आहे जी पंढरपूर यात्रेसाठी निघली होती ही बस, त्या बसमध्येच आपण जाऊन बघू. आम्हाला असंही कळलं की या बसमध्ये जे कंडक्टरची बॅग आहे, ड्रायव्हरची बॅग आहे, त्या बॅगमध्ये अक्षरशः दारूचे खंबे आहे. आता हे किती खरं किती खोटं आपण त्याच ठिकाणी जाऊन बघू. अ, चला आता आपल्या सोबत आपण थेट आता जी बस आहे बसमध्येच जाऊ. अ, पहिली सीट काही या समोर या, एक जण समोर येऊन जा ज्यांनी दारूची बॅग वगैरे बघितली, या ना सम हा आता या समोर या. आता तुम्ही समोर येऊन जा, हे सर्व पॅसेंजर वगैरे बघून घ्या. सर्व हे सर्व यात्रेकरू लालपरीचा एक विश्वासाने सुखकर प्रवास ज्याची हे अपेक्षा करत होते, आज कुठेतरी यांच्या विश्वासाला तडा गेलेला आहे. ज्या विश्वासाने हे लालपरीचा प्रवास करत होते, आज त्याचमधील जे ड्रायव्हर आहे आणि कंडक्टर आहे त्याच्या जवळ चक्क दारूच्या बाटल्या आणि पूर्णतः नशेत सद्यस्थितीमध्ये यामध्ये एका आजीचा अ, एका आजीची कंबर मोडलेली असं कळलं आणि जे बाळ आहे ते बाळ आपण बघितलंच. यामधील जे ड्रायव्हर कंडक्टर आहे, कंडक्टर पळून गेला असं आम्ही ऐकलं आणि ड्रायव्हर जो पूर्णतः दारूच्या नशेमध्ये होता त्यास pusad येथील आगार येथे नेलेला आहे, तिथून त्याला पोलीस स्टेशनला जमा करणार असल्याची माहिती मिळाली. आता सर्वप्रथम जी बॅग आहे ती बॅगच बघू आपण, असं येऊन जा.
थोडं मागं, मागं. आता आपल्या मार्फतच आपण ही जी बॅग आहे, बॅग बघून घ्या. आता यामध्ये कंडक्टरची बॅग आणि कंडक्टर ड्रायव्हरची ही बॅग आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता ही दारूचा पूर्ण खंबा आणखी आहे का यामध्ये, आणखी हे बघू शकता हे पूर्ण देशी दारूची जी बॉटल आहे. ज्या विश्वासाने आपण लालपरीचा प्रवास करतो, खरंच त्यामधील जे ड्रायव्हर आणि कंडक्टर आहे ते आपल्याला योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी तत्पर आहे का? आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो. आणखी समोर येऊन जा, आपण हे पूर्ण बघून घेऊ. बसा ना तुम्ही थोडं. ज्या विश्वासाने आपण लालपरीमध्ये प्रवास करतो, बहुतांशी ठिकाणी आपण बघितलं की अपघात हे होताच, लालपरी असो किंवा इतर वाहन असो, यांचा एकमेकाचा अपघात होतो. यामध्ये चूक कोणाची हा विषय वेगळा, परंतु याचा शिकार होतात जे कोणताही यामध्ये त्यांचा चूक नसलेले प्रवासी, यामध्ये त्यांनाच मोठी दुखापत होते, वेळ परत त्यांचा जीवही जातो. अशा घटना आपण बहुतांशी वेळी बघितलेल्या आहे. आणि आपण पूर्णतः बघत आहे की हे जेवढेही व्यक्ती आहे पूर्ण भाविक आहे, warkari संप्रदायाचे आहे आणि विठ्ठल याच्या भेटीसाठीच गेलेले आहे. काका, तुमचं नाव?
दिगंबर विठ्ठलराव चौधरी, पंढरपूरला
आपण कुठे चालले होते? कशासाठी?
दर्शनासाठी.
दर्शनासाठी. बरं, काय घडलं होतं नेमकं?
नेमकं म्हणजे आता दारू पिऊन गाडी ठोकली.
दारू पिऊन गाडी ठोकली का?
हो, हो.
कधी घडले हे?
आता हे अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला.
हो.
याच्या यादी नाही का ब्रेकवर वर त्यांनी गाडी हे केली होती, तर नाही का प्रवाशासोबतच हुमतुमीवर आले होते ते.
हा, म्हणजे कसं हुज्जतबाजी करत होते,
हुज्जतबाजी करे, बोलू नका, बिलकुल चुप राहा म्हणे, चुप राहा म्हणे, नाही तर उतरा म्हणे खाली, तुमचे पैसे वापस देतो म्हणे.
म्हणजे असं अरेरावी मध्ये करत होते.
हो, अरे रावी करत होते.
त्यांचं नाव वगैरे विचारलं का तुम्ही?
नाही, आम्ही नाव नाही विचार.
आता एक आणखी जे आपले दादा आहे, ये ना दादा अलीकडे ना, तुझं पूर्ण नाव सांग.
प्रफुल्ल विठ्ठलराव मेंगरे, पिपरा,
अं, पिंपळा कुठे ते?
अ, नागपूर जिल्ह्यामध्ये.
नागपूर जिल्ह्यामध्ये येते. बरं, नेमकं काय घडलं थोडं सविस्तर सांगा मला.
त्यां ते
अं, ही गाडी आहे वर्धा डेपोची आपली. अं, वर्धापासून ते सद्यस्थितीमध्ये pusad प्रवास अगदी थोडक्यात सांग, काय काय घडलं नेमकं?
आणि वर्धेपासून निघाले ते तेव्हापासूनच दारू पिऊन होते आणि इकडल्या तिकडे गाडी नाही ते एकदा दोनदा आम्ही त्यांना म्हटलं तर ते ऐकत नव्हते आम्हाला आणि आमच्यावर दमदाटी करत होते, आमच्या आईवडिलांवर, यांच्यावर, जे पिता पुत्र आहे माझे त्यांच्यावर.
बरं. हम्म. हम्म.
त्यांनी एक दोन वेळा म्हणलं की आपले गाडी हळू चालवा, पण ते काहीच सांगत नाही. आपले पैसे घ्या आणि तुम्ही उतरून जा असे शब्दांनी शब्दांनी.
उतरून जा असं त्यांचं म्हणणं होतं. बरं, जवळपास आता या बसमध्ये एकूण किती प्रवासी असेल? चाळीस ते पन्नास, त्रेचाळीस प्रवासी या बसमध्ये आहे आणि दोन व्यक्तींच्या चुकीमुळे त्रेचाळीस व्यक्तींचा जीवही जाऊ शकत होता.
त्रेचाळीस
एवढी भयावह घटना सद्यस्थितीमध्ये आपल्या pusad शहरामध्ये उघडकीस आलेली आहे. सुदैवाने आता यामध्ये किंचित अशी घटना दुखापत झालेली आहे, परंतु मोठी दुर्घटना झाली नाही, हे कुठेतरी चांगलं आहे. आता
खूपच उडली गाडी, खूपच उडली. आणि गाडी तो जो चालवत होता ना आता, त्याचा तो दोन्ही हात सोडून स्टेअरिंगचे असा असा नाचत होता तिथे या स्टेअरिंगवर.
म्हणजे ड्रायव्हर व्यक्ती जो आहे तो नाचत होता.
हा तिथे. आणि आमचे पण मग दुसरा चालवत होता तर आमचे पूर्ण फोटो घेतले त्यांनी, बायांचे फोटो घेतले. आम्ही भजन म्हणत होतो, आम्हाला आता मजाक वाटली, जा बा ब- घेत असं ना तुमचं पत्रात द्यायचं आहे ना असं द्यायचं आहे आम्हालाच म्हणे, पत्रात द्यायचं आहे म्हणे तुमचं.
हम्म. म्हणजे पेपरला जायचं आहे असे तुम्हाला धमकी देत होता.
हो, पेपर. हो.
भजन जे करत होतो, भजन गीत मांडत होतो आम्ही, तर त्यांनी व्हिडिओ काढला आमचा.
हा, बाजूला. अच्छा,
अ, तर मग एका दोघांनी म्हटलं का कशाला नाही म्हणे, आम्ही म्हणे तुमचं म्हणे याच्यात आणते म्हणे, भजनाचा याचा आहे म्हणून व्हिडिओ पेपरला वगैरे न्यूज येते म्हणे, आपले vitthal bhakt आहेत. मग बाकी त्याच्यावर आम्ही बायाबांनी ऍक्शन घेतलीच नाही का हे आहे बा भजन कोणी हे करते. त्याच्यानंतर बा गाडी अशी उसळली, नंतर उसळली गाडी. तर विचारलं गाडी हळू चालवा म्हटलं तुम्ही. तेव्हा सगळ्यांनी, म- आम्ही तर काही म्हटलं नाही बायांनी, पण माणसांनी जे म्हटलं तर म्हणे अ, चुप बसा म्हणे तुम्ही म्हणे, चुप म्हणे, का का झालं म्हणे, म्हणे पैसे घ्या म्हणे, पैसे घ्या म्हणे आणि उतरून जा म्हणे.
हा.
तेव्हा आम्ही जंग म्हणजे जंगलाच्या ह्याच्यात होतो. आणि मग म्हणे आता याच्यानंतर आवाज काढायचा नाही. तेव्हापासून मग आम्ही एक दोन भजनं म्हटले आणि पुन्हा स्टॉप झालो. हम्म? आम्ही काहीच म्हणलं नाही. आणि बस एक, अ, हे येत नाही तर स्टेअरिंग वर आम्ही गाडी थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा, जेवण करायसाठी गाडी थांबवा म्हटलं तरी थांबवली नाही.
आता ज्या ज्याप्रमाणे आपण बघत आहे, मी पूर्वी सुद्धा बातमीच्या स्टार्टिंग पासून संदर्भ दिला, पंढरपूर जे वारी आहे, संपूर्ण warkari sampraday असो किंवा जे vitthal bhakt आहेत त्यांच्यासाठी आनंद उत्सव असतो आणि ते विश्वासाने लाल परीचा प्रवास करतात. परंतु लाल परीमधील जे ड्रायव्हर आणि कंडक्टर आहे त्यांच्या मार्फतच असे प्रकार जर उघडकीस येत असेल तर कुठेतरी लाल परीवर सुद्धा विश्वास कसा ठेवावा हा सुद्धा इथे प्रश्न उपस्थित होतो. मुळात म्हणजे घटना घडून जवळपास अर्धा ते पाऊण तास होत आहे आणि घटनास्थळी पोलीस प्रशासन अजूनही हजर झालेलं नाही, हेही सर्वात मोठा विषय आहे. अं, जवळपास जर गाडीची कंडिशन बघितली तर गाडी एक साइड झुकलेली सुद्धा आहे. यावरून तुम्ही गाडी गाडीची कंडिशन समजू शकता. गाडीलाही मोठी दुखापत झाली याचाही अंदाज आपण लावू शकता. परंतु या ठिकाणी आज कुठेतरी जे लालपरी ज्यावर सामान्य व्यक्ती, गोरगरीब व्यक्ती विश्वास ठेवायचा कुठेतरी त्याचा एक विश्वासाला तडा गेला आहे, हेही तेवढीच मोठी घटना आहे. अशा प्रकारचे जर घटना उघडकीस येत असेल तर कोणताच व्यक्ती लालपरीचा प्रवास करणार आहे हे निश्चित आहे आणि अशा व्यक्तीवर कठोर कायदेशीर कारवाई व्हायलाच पाहिजे. याकरिताही आपले चॅनल नक्कीच तत्पर राहील. आता बघू आता बघू या विषयाकडे संबंधित आगार व्यवस्थापक कशा प्रकारे जे पंढरपूरच्या वारीला निघालेले नागपूर वर्धा साईडचे जे भाविक आहे यांना कशा प्रकारे पंढरपूरची वारी आता त्यांच्या मार्फत करण्यात येते. आता इथे दुसरी गाडी अवेलेबल होईल का? आगार प्रमुख, आगार व्यवस्थापक याची व्यवस्था करेल का, हेही तेवढाच मोठा प्रश्न आहे. आज आपण बघितलं एक अतिशय मोठी घटना घडत होती, परंतु सुदैवाने कुठेतरी ती थांबली. जवळपास त्रेचाळीस व्यक्तींचे यामध्ये जीवही जाऊ शकत होते जर ही गाडी इतर ठिकाणी असती. आता समोरच आपला मोठा पूल आहे. आता तुम्ही समजू शकता विषयाची गांभीर्यता.
आम्ही तिथं त्या वळणावर का
बोला ना, बोला. ए, हा.
कळंबवरून शिरपूरचे आम्ही तीनच सीटा आहे, बाकीचे आमच्या पंधरा सीटा आहे. त्या दुसऱ्या गाडीत गेलो आम्ही. हे तीन सीटा जागा आहे, तीन सीटा बसवा म्हणे, तरी आम्हाला मागची जागा दिली. आम्ही जागा नसेल तर आम्ही खालतं उतरतो म्हणलं, तरी हे सीटा कळंबले दर्शनाला गेले बाकीचे आणि आम्हाला तिथं बसवलं, तिकीट घेतली त्याईनं आणि तिथं आम्ही एक.
हम्म. या ना, अ- असे अशा हा.
दोघं तिघ जण गाडीत गाडीत बसवले आणि त्या त्याच्या पैसे उतरून पुन्हा मनाम त्याला उतरून दिले.
इकडे करा, हा बोला. हा. बर. म्हणजे कुठेतरी एक प्रकारे मनमानी कारभार हा ड्रायव्हर आणि कंडक्टर मार्फत पूर्णपणे नशेच्या धुंदीमध्ये करण्यात आला. नशेच्या धुंदीतच ही गाडी वर्ध्यापासून पुसदला आली आणि इथूनही समोरही जाऊ शकत होती, परंतु कुठेतरी इथे
घात होत होता, घात होत होता.
कुठेतरी इथे जर जे मोठा घात होणार होता सुदैवाने ते इथेच टळला आणि कुठेतरी जे त्रेचाळीस भाविक आहे त्यांचे प्राण वाचले. परंतु अशा अधिकाऱ्यावर कठोर कायदेशीर कारवाई होणे अतिशय अभिप्रेत आहे. आता बघू आगार व्यवस्थापक अशा अधिकाऱ्यावर काय कारवाई करते. नक्कीच याचा समोरचा भाग सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच प्रसिद्ध करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.